मी निळ्यात जात नाही, मी पिवळ्यात जात नाही, मी हिरव्यात जात नाही, मी कुठल्या जातीत जात नाही, मी कुठल्या धर्मात जात नाही, मी आदिवासी आहे, मी कुठल्या पक्षात जात नाही. आज जन्म मी मालक या धरतीचा, म्हणून इमान माझं कधीच मातीत जात नाही, मातीत जात नाही. इन्कलाब! जागतिक आदिवासी दिनाचा. सीधी भाषा नहीं आती, ना ही झूठ सुनाता हूँ. सीधी भाषा नहीं आती, ना ही झूठ सुनाता हूँ. अच्छा बोलना नहीं आता, बस दर्द सुनाते जाता हूँ. आदिवासी मेरा मर रहा है, आदिवासी मेरा मर रहा है, आग लगी है सीने में, नेता सब व्यस्त है खून हमारा पीने में. भीख नहीं हक हमारा यहाँ मांगने आया हूँ, भीख नहीं हक हमारा यहाँ मांगने आया हूँ. मालिक आदिवासी मर रहा है, चीख सुनाने आया हूँ, चीख सुनाने आया हूँ. अखंड महाराष्ट्रातील पवित्र आणि वंदनीय असं मातृत्व मासाहेब जिजाऊ. शर्ते कित्येक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही, शर्ते कित्येक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही. ये रे शिवबा पुन्हा जन्माला, मेना तलवार उरली नाही, मेना तलवार उरली नाही. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, शिवरायांच्या पाचशात ज्यांनी स्वराज्य दुप्पट केले, स्वराज्याचा खजिना पाचपट केला, असेच ते बुद्धभूषणमकार स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर संभाजीराजे. आज मला जो इथे या स्टेजवर बोलण्याचा अधिकार देणारे हा अथर्व साबळे फक्त या अहिल्यानगरमध्येच नाही तर जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात आपल्या या आदिवासी संस्कृतीचा इतिहास छाती ठोकपणे सांगू शकतो. हा अधिकार मला माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलाय. जल जंगल जमीन आणि जल जंगल जमिनीची लढाई लढणाऱ्या आदिवासींच्या रक्तातील धैर्य, शौर्य, त्याग आणि देशभक्ती याची संपूर्ण जगाला ओळख करून देणारे क्रांतीवीर नाग्या कातकरी, समस्त आदिवासींच्या गळ्यातील ताईत राघोजी भांगरे, जुन्नर प्रांतातील जांभोली गावचे लॉयन हार्टेड होनाजी केंगले, दोन पायांचा वाघ सतू मराडे, रॉबिनहुड तंट्या मामा या सर्व आदिम क्रांतिकारकांना मी अभिवादन करून नतमस्तक होतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित सर्व मान्यवरांना माझा मानाचा सन्मानाचा कडक आणि बेधडक जय आदिवासी.
आज या अहिल्यानगर शहरात जो जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आयोजित केलाय, मुळात आजच हा कार्यक्रम का आयोजित केलाय? काहीतरी कारण असेल ना? का आपण जागतिक आदिवासी दिन साजरा करतो? काहीतरी कारण असेल ना? पण मला मनापासून असं सांगावेसे वाटते की विटांना वीट जोडायची असेल ना तर सिमेंट लागते, विटांना वीट जोडायची असेल तर सिमेंट लागते, कागदाला कागद जोडायचा असेल तर फेविकॉल लागते, आणि जर माणसाला माणूस जोडायचा असेल ना तर फक्त आणि फक्त चांगले विचार लागतात. आणि या चांगल्या विचारांचं परिवर्तन आपल्या नगर शहरामध्ये घडवून आणण्याचं काम सर्व सदस्यांनी केलं आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे आपण एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आज आता मी माझा परिचय देतो. मी इयत्ता 7वी शिकणारा विद्यार्थी अथर्व रत्ना संजय साबळे माझे नाव. अकोले तालुक्यातील शिळवंडी अशा आदर्श खेडेगावात आदिवासी कुटुंबात माझा जन्म झालाय. मी फार मोठा व्यक्ती आहे नाही. मी सह्याद्रीचा गाढे अभ्यासक आहे. मी इतिहासाचा गाढे अभ्यासक आहे नाही. मी आदिवासी संस्कृतीचा अभ्यासक आहे नाही. मी सर्वसामान्य आहे. आता ज्यांना दोन हात आहेत त्यांनी कृपया हात वर करावेत. तुम्हाला किती आहेत? तुम्हाला किती आहेत? मला किती आहेत? तुम्हाला पाय किती आहेत? मला किती आहेत? तुम्हाला नाक डोळे कान आहेत? मला आहेत? मग तुमच्यात आणि माझ्यात फरक काय? फरक फक्त एवढाच आहे की तुम्ही खाली बसून ऐकताय आणि मी इथे उभा राहून बोलतोय. हा अधिकार मला माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलाय. का साजरा केला जातो जागतिक आदिवासी दिन? कोण आहेत आदिवासी? असे म्हणतात की आदिम संस्कृतीचे राखण करती सह्याद्रीचे डोंगर माथे, की आदिम संस्कृतीचे राखण करती सह्याद्रीचे डोंगर माथे. पण सध्या आदिवासी कोणाला म्हणायचे हे चिंतन करण्याचा विषय होऊन बसलाय. पण मला असं वाटतं की ह्या चिंतन करण्याची गोष्ट नाही, कारण सध्या ज्याच्या कारण चिंतन करण्याची गोष्ट नाही, कारण ज्याच्या ओठावर आदिवासी बोली असते, वर्तनात नीती असते आणि हृदयात फक्त आणि फक्त निसर्गाचीच भक्ती असतो, तोच आदिवासी आहे, तेच आदिवासी असतात. आज तेच आदिवासी असतात. आपल्या पण सध्या आदिवासी हे नाव ऐकताच मेलेले मुर्दे देखील उठून बसतात. ते आदिवासींमध्ये येण्यासाठी, आदिवासींमध्ये घुसखोरी करण्यासाठी, ते आदिवासींमध्ये येण्यासाठी, आदिवासींमध्ये घुसखोरी करण्यासाठी मोर्चे काढतात, आंदोलने काढतात, उपोषणाला बसतात. ते जे त्यांच्याकडे नाही ना ते मिळवण्यासाठी जीवाचे रान करतात. पण जे आपल्याकडे, पण आपल्याला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून दिले ते टिकवण्यासाठी आपण काय प्रयत्न करतो हा माझा तुम्हा सर्वांना प्रश्न आहे. आज या स्टेजवरून शासनाला, प्रशासनाला आणि जे आमच्या ताटातील आरक्षण हिसकावण्याचा प्रयत्न करतायत त्या सगळ्यांना मी सांगतोय की जे आरक्षण डॉक्टर बाबासाहेबांनी आमच्या ताटात वाढले त्याचं पूर्ण गाव जेवण घालायला शक्य नाही. आता या भारतातील कोणताही साक्षर नागरिक ठामपणे सांगू शकतो की धनगर आणि ओरल धनगर एक नाही, ही धनगर आणि ओरल धनगर एक नाही. पण आमच्या आदिवासींच्या आरक्षणात धनगरच काय तर कुठल्या समाजाला वाटेकरी होण्याचा अधिकार नाही. आणि आता उठा बांधवांनो बंड करा, डोळे उघडा बांधवांनो बंड करा, तोंड उघडा आणि व्यवस्थेची तक्रार करा. उठा बांधवां, डोळे उघडा बांधवांनो बंड करा, तोंड उघडा आणि व्यवस्थेची तक्रार करा. प्रत्येक आदिवासींच्या वाड्यापाड्यात फिरते सावकारांची टोळी, तुम्ही घरोघरी राघोजी भांगरे तयार करा, घरोघरी राघोजी भांगरे तयार करा. उठा बांधवांनो एक व्हा, अन्यायाविरुद्ध सामना करा. उठा बांधवांनो एक व्हा, अन्यायाविरुद्ध सामना करा. प्रत्येक गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत फिरते सावकारांची टोळी, तुम्ही गल्लोगल्ली राघोजी भांगरे तयार करा, गल्लोगल्ली राघोजी भांगरे तयार करा. आता जेव्हा प्रथम इंग्रज भारतात आले, त्यांनी जेव्हा इंग्रजांनी आपल्या जंगलाच्या सातबाऱ्याला हात घातला तेव्हा राजूर प्रांतात देवगाव येथे माझ्या राघोजींनी जन्म घेतला. जेव्हा पुन्हा जंगलाचा विषय निर्माण झाला तेव्हा या समाजाने नाग्या कातकरी जन्मास घातले. जेव्हा झारखंडमध्ये जमिनीचा प्रश्न निर्माण झाला तेव्हा एक तीर कामठा घेऊन, एक तीर एक कमान, हम आदिवासी एक समान अशी घोषणा करत धरती आबा बिरसा मुंडा जन्मास आले. जेव्हा पुन्हा जल जंगल जमिनीचा प्रश्न निर्माण झाला तेव्हा जल जंगल जमिनीचा प्रश्न निर्माण झाला तेव्हा माझ्या रॉबिन हुड तंट्या मामांनी जन्म घेतला. मग ह्या आपल्या आदिवासी क्रांतिकारांचं शौर्य धैर्य पाहून आता इंग्रजांना कळून चुकले. ही इथला सगळा समाज पेटून उठला तरी चालेल, ही इथला सगळा समाज पेटून उठला तरी चालेल, पण इथला एकही आदिवासी पेटता कामा नये. कारण जर इथला एकही आदिवासी पेटला तर तिथे लाख पेटण्याची गरज नाही, कारण तो एक आदिवासी आपल्या लाखोंच्या बरोबरीचा आहे. आता हे बंड कधीपर्यंत? 1950 पर्यंत. आता मी ज्या ज्या क्रांतिकारकांची नावं घेतो ते कधीपर्यंत? 1950 पर्यंत. राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, राया ठाकर, होनाजी केंगले, सतू मराडे ही सर्व नावं कधीची? 1950 पूर्वीची. पण आता ही शोकांतिका करण्याची गोष्ट आहे की आदिवासी लढाईलाच विसरून गेला, की आदिवासी लढाईलाच विसरून गेला. आणि जो बंड त्याच्या आपल्या क्रांतिकारकांनी उभं केलं होतं ते आता ह्या आदिवासी समाज विसरूनच गेलाय. आता आपण सगळे हाच विचार करतो, आपली बायको खुशाल आहे ना, आपले पोरं खुशाल आहेत ना, आपलीच गाडी, आपलीच माडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, या पलीकडे आपण कधी विचार करतो का? नाही. पण आता जे लोक सांगतात की हा इतिहास माझा बाप लढला, आजा लढला, पण हा इतिहास मी लढलो हे सांगूच शकत नाही, कारण आता आम्ही लाचार झालो. आता आपल्या महिला भगिनींचा आदिवासीचा निधी लाडक्या बहीण योजनेकडे वळवला गेलाय, हे मी बऱ्याच वेळा ऐकतोय. खरं आहे का हे? खरं आहे का? मग आता खरं सांगू का, आता या राजकीय लोकांनी या देशाला आदिवासी मुक्त देश म्हणून घोषित करण्याच्या तयारीत आहे. समजा उद्या हा भविष्यात हा देश आदिवासी मुक्त देश म्हणून घोषित केलास तर आपलं काय, आपल्या समाजाचं काय, आपल्या पिढीच्या वाटणीला काय, आपल्या भविष्याचं काय? पण मी त्यांना हे ठणकावून सांगतो की जोपर्यंत या देशात आदिवासींचा शेवटचा माणूस जिवंत आहे तोपर्यंत या देशाचा सातबारा फक्त आणि फक्त आदिवासींच्याच नावावर असेल. आता तुम्हाला एक सांगतो की तुमच्या डोक्यातील हिंदुत्व काढून द्यावा, तुमच्या डोक्यातील हिंदुत्व बाजूला ठेवा, तुमच्या मनातील भित्रेपणा सोडून द्यावा, कारण इथे आदिवासींना संपवण्याचा सर्व इंतजाम झाला आहे. दादांनो, बंडाची हत्यारे पुन्हा पाजवून ठेवा, पुन्हा पाजवून ठेवा. शेवटी जाता आता तुम्हा सर्वांना मानाचा, सन्मानाचा कडक आणि बेधडक जय आदिवासी.
जय आदिवासी.
त्याचबरोबर त्यांच्या.